देवाला माळसाने ऐंशी वर्षाचा म्हातारा बनवलेला आहे. म्हणले आता आता हे डांगऱ्या कसा बाणू घेऊन येते बघतेच म्हणले, मी बी काही कमी नाही.
हॅलो. दासी,
म्हाळसा म्हणजे कोण होती? साक्षात पार्वतीचा अवतार होता, आदिमाया शक्तीचा अवतार येतो. ओल्या झाडाला अग्नी लावणारी, एकदा का तापली परत थंड होत नाही.
आता कसा बानूला?
देवाने कुठे त्या करामाई मधून म्हाळसाला हाक मारली, अगं म्हाळसा,
देवा,
तो मला ऐंशी वर्षाचा म्हातारा बनवलं,
आता कसे काय बानू आणता? आ?
तरी सुद्धा मी बानू घेऊन येणार.
आता कोण बानू द्यायचं याला?
आता कोण देईन बानू?
आ?
आता काय बानू?
चला बानू आयला आता.
मग त्या देवाने काय केलं, तरी सुद्धा पाठीमागं वळून पाहिलं नाही. मग तो देव जेजूरगड सोडून चंदनपुराला निघून चालले कशाने नाही कसे. देवा मल्हारी रुसून गेले घोड्यावर बसून, गेले बानूला आणायला, गेले बानूला आणायला, माणसा लग्नाचे असून, गेले बानूला आणायला, माणसा लग्नाचे असून, गेले बानूला आणायला, माणसा लग्नाचे असून,
गेले बानूला आणायला माणसा लग्नाच्या सूर, गेले बानूला आणायला माणसा लग्नाच्या सूर, गेले बानूला आणायला माणसा लग्नाच्या सूर.
देव पुढे चालल्याच्या नंतर माळसा मागून आवाज देत आहे देवाला, देवा मला सोडून काय जाऊ नका आणि मला सवत काय तुम्ही घेऊन येऊ नका, असं वेड्यासारखं काय करू नका. पण देवाच्या मनामध्ये बसलेला आहे बानूला घेऊनच यायचं आहे. माळसा देवाला हाक मारत आहे, म्हणत आहे, देवा देवा तुम्ही माझं ऐका, नका करू दोन बाईका.
तुम्ही माझ्या ऐका, नका करू दोन बायका.
देवाला असं म्हणते तरी देव ऐकत नाही. देव पुढे चाललेले आहेत. माळसा देवाची विनंती करीत आहे. माळसा काय म्हणत आहे? मन लागे ना बाई माझे, मन लागे ना बाई माझे, देव गेल्यापासून गेले बानूला आणायला, गेले बानूला आणायला, माणसा लग्नाचे असून, गेले बानूला आणायला, माणसा लग्नाचे असून,
बानूला आणायला माणसा लग्नाच्या सूर, गेले बानूला आणायला माणसा लग्नाच्या सूर, गेले बानूला आणायला माणसा लग्नाच्या सूर.
हो. चालता बोलता देव चंदनपुरामध्ये आले. चंदनपुरामध्ये आल्याच्या नंतर पहिले जुने पार राहायचे, तुम्हाला माहिती असेल, पार बांधले राहायचे. सगळे सकाळच्या भरी लोक कुठे यायचे? पारावरती बसायला. तसा चंदनपुरामध्ये लेंडी पार नावाचा एक पार होता. त्या पाराजवळ देव गेले. देवाला पुढे त्या एक दोन धनगरांनी पाहिले चंदनपुरातल्या आणि बोलते झाले एकामेकाला, म्हणले अरे हा नवीन म्हातारा म्हणले आज कोण आला असायला, याची विचारपूस केली पाहिजे.
ए दादा,
कोणतरी आलेला का म्हणले आपल्या गावात, त्या काय पारावर बसलेले.
कोण आलंय? पारावर बसले.
हा चल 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 आपण बघून जाऊ.
चल बरं पाहू कोण आलंय ते.
म्हणून हे दोघ जण धावत पळत गेले आणि त्या म्हाताऱ्याला राम राम केला. राम राम लका आपण राम राम म्हटलं का यम यम म्हण.
यम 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 यम.
ए लका तिकडे दिवट्याच्या अंगावर टाक.
तिकडे दिवट्याकडे फेक ना, तिकडे काय
अरे तू कुठून आला म्हणले,
आलो मागच्या गावून, चाललो पुढच्या गावाला.
चालला कुठं? बरं बरं बरं. अरे आता ह्या वयाला घर कशाला सोडलं तो?
आज
आता ह्याच ह्याच वयात घर सोडावं लागत, देव धरून करावं लागतो.
हम्म म्हातारपणात कुणीच विचारित नाही, सुना विचारित नाहीत, लेक विचारित नाही.
हा आता देव धर्म करा निघाला आता.
खड आहे ना,
मग
हा खरं आहे का? दगड मोठाले
खड आहे का मावशी?
खरं.
नथीवाली मावशी, बरं चाललंय का तू?
अरे खरं तरी म्हणणे जाण खडं म्हणणे.
नाही नाही तर न फेकून मारशील मला.
इकडे ये, इकडे ये. म्हणलं तुला कुणी नाही दिसत तेव्हा आपला चालला निघून कुंकड तरी.
आता मला कशाच कोण, एक बहीण एक भावी.
अरे मग त्यांच्याकडे जायचं ना,
म्हणजे बहीण भाऊ बी नाही होय.
हा
बहिणीकडे भावाकडे जायचं ना.
आता बहीण तुळजापुरात राहती आणि भाऊ काशी खंडात राहतो.
हा त्यांचं काय नाव आहे?
माझ्या बहिणीचं नाव म्हणले तुकाई गावडी नाही बर का, आणि भावाचं नाव आहे भैरू गावडा.
तू
माझं नाव खंडू गावडा.
लका लका हा आपल्याच दान घरातलं दिसतंय लका.
दादा ते आपल्याच कुळातलं दिसतंय का?
हो काय रोज करतो का काय?
मग काय तर तसलं काय करतंय का
रे बघ आता हे तू आलास, आता काय करायचं तुला नेमकं?
म्हाताऱ्या? तू नेमका आला कशासाठी इकडं?
आलो म्हणलं काम धंदा लागला तर लागला इथं.
आता तू काय काम करायचं आहे बुवा?
आता काय काम करायचं भाई म्हातारा आता?
ह्यो याला बसली जागा उठा नाही.
ही लाखा लाखा हालत आहे, याला काठीशिवाय चालता आहे ना.
हा काय काम करणार आहेस तू?
तू माझ्या म्हातारपणावर नको जाऊ.
मग
तर म्हातारपणाच नाही तर काय तुला काय काम करता येणार आहे?
मी दिसतोय तसा नाही.
बरं ते काय काय का असाना तुला महिना काय घेशील तू?
महिना महिना घेईन, श्रावण घेईन, भाद्रपद घेईन, सगळी बाराची बारा महिना घेतो.
हा या बारा महिन्याचं काय करायचंय?
साल घेईन चिचाची, बाफळाची, वडाची.
त्याला महिना कळा ना साल
याला असं नाही कळत, त्याला म्हणा अरे पैसे किती घेशील पैसे?
आता पैशाचं काय करायची ह्या वयात?
पगार पगार.
तीन टाइम पोटा पाण्याला मिळून घरादाराचं राखण देखण झालं म्हणजे बास.
बरं
आहे का नाही?
या दोन तीन म्हाताऱ्यांना चांगलं पटलं बघ.
त्यांना सगळं आम्ही एकाच रेंज मधले
खरंय खरंय.
बरोबर आहे बरोबर.
आम्ही पहिलं लय बाबळाच्या भाकरी खाल्ल्या.
ए दादा एक कर, जाऊन दे, जातो याकडे घेऊन कामाला.
हा ए माझ्याकडे म्हणजे माझीच हा
अरे त्याचीच पंचायती त्याच्या घरी आता कोण नाही सध्या.
ते झालंय बघ खरं.
तू नेत असला तर बघ मला.
तुझ्याकडेच न्या, तुझ्याकडेच न्या, माझ्याकडे नाही काय काम.
माहीच पंचायत झाली आता काय सांगावं. हा तर एक काम करू आपण, आपल्या म्हणले ह्या नगरीमध्ये मोठ्या आसामी बानुबाईची
एक काम कर, काय बरं? हा
मानू
ऐ ऐ आर जाशील पालथा तिकडे.
काय म्हणला परत बोल.
मोठी असता मी बानूबाईची.
भानू
हा
म्हणजे बानुबाईचं नाव घेतलेलं मागाशी चालता येत नव्हतं, आता बघ
म्हणजे बानू येतच राहतो काय?
हा हा ह्याच गावात ह्याच गावात.
इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे.
ते काय करतो तसं? ए तो तिची बाया नको चाटू, बस खाली. आम्ही बानूला जाऊन विचारतो कामाला ठेवती का कसं.
बानुकडे जाऊ इथं इथंच जाशील तवर.
विचार.
मग हे दोघ जण धावत पळत गेले, त्या बानूबाईला हक्का मारली, बानूबाई का बानूबाई बानूबाई
वाड्याच्या बाहेर कोणाचा तरी आवाज येत आहे. कोण आला असं म्हणे कोण नाही.
बानू.
का रे दादा, काय या वाड्यावरती येण्याचं काय कारण बरं?
वाडे व्हायचं कारण असं, आपल्या गावामध्ये म्हणलं एक म्हातारा आलेलं, ते कामाधंदा करता ठाम म्हणत.
हो. बर, काम काम करण्यासारखं आहे का पण?
हा करीन म्हणलं चट आपल्या पाचशे नोकर मध्ये करीन काही करीन ती करीन.
अरे दादा, जा आणि त्या म्हाताऱ्याला आपल्या वाड्यावरती घेऊन या. आपल्या त्या पाचशे नोकराबरोबर काहीतरी कामधंदा करील ते. जा मग.
बर बर बर. मग हे दोघ जण धावत पळत गेले, त्या म्हाताऱ्याला बोलते झालेले, अय ए म्हाताऱ्या, आता तर माणूस हाला लागलं पार. अय नग नग म्हणतय, अय म्हाताऱ्या, अरे बानूने बोलले बानूने
काय म्हणला बानू?
बानूने बोलले.
बानून बोललो.
हा चल काय हाय हाय ए इकडे ये.
असं कर, जोडदार कुठे तू त्याला इकडे बोलू,
बाबा आलो.
ए
ए ए यार तिकडं तिकडं तो हा ती काय पाहुणं तेच.
ड्युट्याच्या अंगावर टाक काय टाकायचं तेवढं.
लांबून आणलेला कुठं चालतो?
हा चल
इकडे ये तू, इथे ये.
उठ.
बानूने बोलिलं म्हणते.
हा बानूने बोलले बानूने
हा बानूने बोलले.
असं कर, आता काय मला उठत व्हाय ना, दोन बागला दोन हात लावून उठा.
काय
धर उठ जातोय दवाखान्यात. हे बघ हे बानूचा वाडा.
अरे बानूचा वाडा म्हणावा.
वाडा वाडा वाडा.
हा का मग कोंबडी
लका लय दांडगी असा मी दिसते बानूची. हो काय लाईट गंती लावली बानूला बोल, बानूला.
हा बघ ना कशी
लगेच बोल.
हा
दम आहे का, दम आहे का बोलूस तर बोलायचे जरा थांब ना जरा. बानुबाई
अरे कुठं आहे ते म्हातारं?
ठीक आहे, म्हातारा आलं इथं बांधून ठेवलंय दारात.
शे म्हातारं?
हा
अय अय,
ए, ए.
ते बतासेच टाकीत आहे नुसती.
अय अरे याला कशाला आणलंय आपल्या वाड्यावरती?
लयच अवघड काम आहे गड्या याचं. याला आणून जरा चुकी झाली न काय. अय, तिकडं कुठं चालला?
इकडे ह्या बाकी बानू.
बानू
हा हे काय
अरे दादा, अरे याला कशाला आणलंय वाड्यावरती? हा याला कला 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 का हालत आहे? हे काय काम करायचं आपल्या वाड्यावर?
आपल्या चट करीन पाचशे नाव करत काय ती करीन ती करीन पोटा पाण्यापाणी करायचं त्याला कुठं काय द्यायचंय ताव.
करेल का? बर. अय म्हाताऱ्या,
ए म्हाताऱ्या बानू बोली ती.
जातोय का नाही काय?
बानू कुठे
हा हे काय ह्या बघ
माग सरक
अय,
अरे धर ना, बोलूच तरच हे करतोय.
कामाचं बोल. ते बघ इतकं काय बार
एवढं काय वाकून बघत आहे?
अरे म्हाताऱ्या तुझं चाललंय तरी काय हे?
बानू आहे काय
का रे?
आलं म्हण
अय डांगऱ्या, बानो एकान कुठं माझ्याकडे चाललंय उड्या मारीत?
डांगरे म्हणते, डांगरे.
मग
किती बोंबला तुम्ही उठत नाही ते आता.
आता म्हाताऱ्या माणसाला कसं
काय होतंय?
एखादी सुई मारली म्हणजे तर तर येते उलशी.
हा मग येते तर तरी.
बानू सरना बाजूला शी वायरी भेरी काढ तुमच्या तिकडे.
हा
बाहेर काय करते? अय
ए म्हाताऱ्या.
अय,
अरे म्हाताऱ्या, अरे तुझा असा अवतार झालास, हा लका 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 हालतोय खोकतोय,
हाव
बघितलं का कसं मी म्हणलं होतं नको आणायचं कामाला, नको, तुम्ही म्हणले या घेऊन.
हा तीन जागा वाकला तिकडे झाला आणि तुम्ही आणला कशाला वाड्यावर देऊन?
आता तुम्हीच म्हणला या घेऊन,
गेला तर गाडीवर सरपण यायला लागल, मोकार तोटा व्हायचा आपला.
बानू
हा
परत आणले.
कमर पाटा केवढ्याला आणला काय ना?
तुला काय करायचंय माझं तिकडे?
इकडे लांबूनच बोलत आहे जरा थोडा.
जा तिकडे कुठं.
हो तिकडं
हा ते दोन तीन जणीला प्रसाद देऊन ये. म्हाताऱ्या, आमच्या वाड्यावरती काम करशील का?
हाव काम कराय काय झालं?
मग
करीन ना
नक्की काम करशील?
लगेच.
थांब थांब थांब, तिकडे थांब, इकडं कुठं उधळतो
लांबूनच बोल ना, काय बोलायचं तुला ते.
म्हाताऱ्या? अय काय रोज करतो का काय?
रातच्या पुऱ्या खाल्ल्याला जिरतो का काय का
काय जिरीतच नाही तर काय.
म्हाताऱ्या?
हो
नक्की काम करशील ना?
लगेच.
थांब थांब तिकडे थांब.
थांब जरा, थांब जरा थोडा.
अय
त्याला कशाला टाइम लागत?
अरे थांब नाही इथं.
ती आपले दोरी धरा बरी इथं, त्याला इकडे वाडग्यात कोंडा नेऊन. हा हा हे दोन नोकर ठेवले.
हे नोकर आहेत काय तुझे? लय दिल्या दिल्या दिसते. काय लावते रे?
आता याच्या
जर का याच्या अलीकडे आला तुम्हाला दोघाला बी कामावरून काढून टाकेन. हा म्हाताऱ्या,
आम्ही आता कामावरून काढायला लगेच झाले आता.
आओ
आमच्या वाड्यावरती काम करशील का?
काय म्हणालीस?
वाड्यावर काम करशील का?
आ
अरे वाड्यावर काम करशील का?
करीन ना.
का रे तुम्हाला दोघाला ते डंगर ऐका नका.
बळच धरलंय काय
हा म्हाताऱ्या,
लय सोनं नाणं घालून
तुला काय करायचं त्याच पाहिजे तुला एखादं
सोन्याचं काय करायचं?
त्याच त्याच
एखादं पाहिजे तुला?
तू आपलं कामाचं पण सोन्याचं नाण्याचं तुला काय घेणं देणं काय हा?
एखादा धागा देते काय त्याच्या?
चला तिकडे, अंगाचा वाद चाललाय माझ्याकडे निघालास. म्हाताऱ्या, आमच्याकडे नऊ लाख मेंढ्या आहेत.
हा
त्याला तिकडे धरून ठेव बरं, त्याचं टंगड जर तिकडं वाडग्यात बांधून टाका त्याला. हा म्हाताऱ्या, आमच्याकडे नऊ लाख मेंढ्या आहेत, त्या मेंढ्या सांभाळशील का?
आओ बर सांभाळा काय झालं?
हा
दगड धरलं तरी हे आवरण
काय म्हणली बानू? हळूच बोल हळूच बोल.
इकडं कुठं चाललास? अरे आमच्याकडे नऊ लाख मेंढ्या आहेत आणि त्या नऊ लाख मेंढ्या सांभाळण्यासाठी पाचशे नोकर आहेत.
हा
त्या पाचशे नोकराबरोबर तू काम करशील का?
आता पाच शिकायला लागत आहे त्याला.
मग
एकटा सांभाळतो.
आणि ते पाचशे नोकर
आला
सगळे बंद करून टाक.
आला का मुळावा आमचा?
म्हणजे आम्हीच आणलंय टाक बंद करून आम्हाला मग झाला मोकळा.
आणून मुळावा आला.
हे खेळ खरबन करून टाकायचे का?
मकार वाटण्याचा कार.
म्हाताऱ्या, का रे तुला काय करायचे माझ्या बऱ्याच?
बानू बरं चाललंय ना मग.
खूप होतोय मरणाचा चाललाय बरं. म्हाताऱ्या,
हो
सांभाळशील मेंढ्या बघ?
लगेच.
बर, तुला पगार किती लागल?
पगाराचं काय करायचं? नुसतं पोटा पाण्यावरही जातो मी. आता म्हातारपणाला काय करायचं?
म्हणजे पगार नको तुला?
नुसतं पोटा पाण्यावरी.
बर, तुला किती लागल खाण्यासाठी?
काय किती खायचोय सकाळच्या बरी खाईन दीड खंडी.
दीड खंडी
हा
दीड खंडी.
सकाळी, दीड खंडी दुपारून दीड खंडी,
दुपारा दीड खंडी, संध्याकाळी दोन खंड्या.
म्हणजे एकूण पाच खंडी अन्न लागल.
हा मग
इतकं इतकं खात असतं काही? याला चालता येईना, हे उभा राहता येईना याला, हे दीड पाच याला नाही तर काय
हे मला वाटतंय तुम्ही याडपाट मोकर आणलंय वाड्यावर. हा त्याला एक बाकर जायची नाही. तो तो अय तिकडे थांब. अय काय मुका घेतो काय त्याचा?
काय
म्हाताऱ्या, तुला जे काही अन्न लागेल ते मी देण्यासाठी तयार आहे, पण माझ्या त्या पाच नऊ लाख मेंढ्या सांभाळशील ना?
हो मग बानू मा तुझ्या बोलण्याकडे मोह ध्यानच नाही, नुसतं तुलाच बघत राहू.
का बरं? मला बघतोय कशाला?
याला आवर आवर बेकार गड्या.
म्हाताऱ्या,
हो
जा मग माझ्या त्या नऊ लाख मेंढ्या माळो रान चारण्यासाठी घेऊन जा. पण माझ्या त्या मेंढ्यांची अशी सवय आहे, दोन वाजेपर्यंत त्या गिरणा नदीच्या काठी माळ राणी चारायच्या आणि दोन वाजता त्या गिरणा नदीवरती प्रत्येक मेंढी धुवून काढायची.
म्हणजे काय सवय आहे? बर दोन काढायचे.
हो.
बानू एक विचारू का?
का रे? का बरं?
सकाळच्या बर नेरची बाग नेरची भाकर घेऊन येशील का?
काय मी
तू तिकडच राहून दे, काठोडीतली भाकर तसली जाड.
म्हाताऱ्या
त्या उल सकाळ जवळ येऊन ना.
भाकरी?
हा म्हणलं नेरीची भाकर घेऊन
बरं, आज मी येते तुझ्या भाकरी घेऊन.
येते ना?
हा, आणि तुला काय आणायचंय?
मला होय माझी आवड बाजरीची भाकर, वांग्याच.
हा, काय आणायचं? बाजरीची भाकर.
बाजरीची भाकर आणि त्याच्यावर काय लागत माहिती का?
काय बरं?
आळणी बोकणं. त्याला काय होतं आळणी बोकल्याला?
बानू काय ना दोन बाजरीच्या भाकरी आले हो.
काय बरं? बर,
नाही तर मग एक खातो त्याच्याबरोबर मेंढी. अरे भेंडी भेंडी काय का जंतर सोडत.
अरे भेंडी म्हण ना मग.
बाजरीची भाकर आताच खातो का काय? थांब थांब. अय काय माचक माचक करते काय नाही.
बाज बाजरीची.